पूजनीय श्री युवराजदादा जावळे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं.
देवा तुला मी आता काय देऊ, चरणावरी मी तुझ काय वाहू. हे देह देवा तुझला द्यावे, हे पुष्प चरणी तुझिया वाहावे, हे पुष्प चरणी तुझिया वाहावे. भगवान श्री चक्रधर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वर साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या प्रसन्न अशा मनोधर्माने, ईश्वराच्या कृपेने आणि आजच्या या धर्मसभेच्या अध्यक्षस्थानी विराजित असलेले अधिष्ठित अधिकरण आचार्य प्रवर ज्ञान महर्षी प्रबोधचंद्र वैराग्य शिरोमणी गुरुवर्य आचार्य प्रवर मामाजी, त्याचबरोबर या संन्यास दीक्षाविधी ईश्वर अनुसरण सोहळा तथा या गोपीराज दादाचा जो संन्यास विधी आहे त्या अनुसरणासाठी उपस्थित असलेले आमचे गुरुबंधू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते म्हणजे आदरणीय श्रद्धेय श्रीधर दादाजी लासूरकर, आदरणीय श्रद्धेय अतुलमुनी दादाजी, त्याचबरोबर आदरणीय श्रद्धेय अमोलराज दादाजी आणि उपस्थित सर्वच या महानुभाव आश्रम शिक्षण संस्थेमधील सर्व गुरुबांधव, त्याचबरोबर लातूर येथून आलेली सर्व सद्भक्त तपस्विनी माता बंधू आणि भगिनींनो, हा अत्यंत सुंदर क्षण आपल्या जीवनामधला आहे जो संन्यास दीक्षाविधी सोहळ्याचा आहे. कारण संसारातून अलिप्त होणं आणि संसाराला बाजूला सारणं आणि त्यातून परमार्थाकडे प्रवास करणं ही खूप मोठी गोष्ट आज गोपीराज दादाच्या जीवनामध्ये आहे. कारण संसार हा असार रूप आहे. संसाराकडे ज्यावेळेला आपण पाहतो संसार दुःखमूळ आहे, दुःखाचं मूळ म्हणजे संसार आहे. आणि म्हणून त्या संसाराकडे पाहत असताना आपण काही क्षणापुरतं त्या संसाराकडे पाहत असताना परमार्थाकडे जो तोल आहे, परमार्थाचा जो तोल आहे आपला, तो परमार्थाकडे असणं गरजेचं आहे. आणि म्हणून गोपालदादांनी आपल्या जीवनाचं जे जीवनचरित्र सांगत असताना एक करुणाभावने आपल्याला या ठिकाणी सांगितलं की ज्यांच्या माध्यमातून इकडे येण्याचं बीजारोपण झालेलं आहे ते म्हणजे माझे आई वडील आहेत. खऱ्या अर्थाने ज्या आई वडिलांनी घडवलं, कारण संस्काराचं बीजारोपण तिथे होतं. आई वडिलांच्या ठिकाणी हे सुरुवात संस्काराच्या बीजारोपणाची आहे. आणि आई वडिलांनी जेव्हा मुलावर संस्कार घडवले जातात त्यावेळेला असा एक लाखातला मुलगा तयार होतो आणि पराकोटीचा तयार होतो आणि संन्यस्त धर्माकडे वाटचाल करतो. ही खऱ्या अर्थाने तुमच्या ज्या संस्कारामध्ये घडवण्याची घडवलेली जी ताकद आहे ते ईश्वर धर्माकडे तुम्ही समर्पित केलेला मुलगा तुमच्या पोटच्या मुलाला तुम्ही या ठिकाणी समर्पित करता, तो खऱ्या अर्थाने परमेश्वर सुद्धा त्या ठिकाणी प्रसन्न होतो. ही एक खऱ्या अर्थाने तुमच्या जीवनातली सर्वात मोठी पुण्याई म्हणजे या संन्यस्त जीवनाची आहे. आणि म्हणून गोपालदादांनी हा संन्यास धर्म जेव्हा स्वीकारत असताना पूर्ण तत्वज्ञानाचं अध्ययन केलेलं आहे. महानुभाव संप्रदायामध्ये स्वामी श्री चक्रधर महाराजांनी जे शास्त्र निरूपण केलं, गोपालकृष्ण परमात्म्याने जे शास्त्र निरूपण केलेलं आहे, त्या सर्व शास्त्राचं अध्ययन करून, त्या सर्व शास्त्राचं चिंतन करून, त्या सर्व शास्त्राचं पुनरुपी मनन करून या धर्मामध्ये त्यांनी आपल्या स्वमनाने गुरुवर्याकडून प्रार्थना केली की गुरुवर्य, मला या संन्यस्त जीवनामध्ये माझा संन्यास प्रारंभ करायचा आहे. कारण तिथे ज्ञानाचा उमट आहे, तो ज्ञानाचा उमट ज्ञानीला होत असतो आणि जो ज्ञानी आहे तो खऱ्या अर्थाने या संन्यस्त जीवनाकडे वाटचाल करण्यासाठी अग्रसर असतो. आणि म्हणून ही संस्काराचं बीजारोपण आई वडिलांनी त्यांच्या झोपलेलं आहे. तसे संस्कार आपल्या मुलावरती आपल्याला देता आले पाहिजेत. स्वामी विवेकानंदाच्या जीवनातले एक दृष्टांत मला आठवतो की स्वामी विवेकानंद ज्यावेळेस भाषण देण्यासाठी सभेमध्ये जातात, भाषण देतात, भाषण देत असताना अमाप गर्दी असते, तिथे असलेली सभा त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करते आणि घरी आल्यानंतर वडील आपल्या विवेकानंदाला विचारतात, विवेकानंदा तुला पुढे भविष्यात काय व्हायचंय, तुला यापुढे काय व्हायचंय? हा प्रश्न विवेकानंदाला आपल्या वडिलांनी विचारलेला असताना विवेकानंद अगदी सौम्य आवाजात त्यांना सांगतात, बाबा मला चालक व्हायचंय.
जेव्हा चालक व्हायचंय त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये जी घालमेल चालू होती, त्यांच्या मनातली जी उत्स्फूर्तता होती की मला या मुलाला खूप घडवायचं होतं, या मुलाला खूप ऊर्ध्व करायचं होतं, खूप क्वालिफिकेशन या मुलाचं करायचं होतं आणि हा मुलगा चालक व्हायचा आहे म्हणतो, ही कमतरता त्यांच्यामध्ये जाणवली आणि त्या कमतरतेला ते हतबल झाले. तिथे आई उभी होती. आईनं सांगितलं, बाळा इकडे, ठीक आहे, तुला चालक व्हायचंय ना, चालक व्हायचंय, तू माझा मंत्र मात्र लक्षात ठेव. आईनं विवेकानंदाच्या हाताला धरलं आणि आई तशीच विवेकानंदाला धरून आपल्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि एक चित्रण तिथे लावलेलं होतं की हे बघ, या चित्राकडे पाय, या चित्रामध्ये जे तुला दिसतं ना ते चित्र पाय. ते चित्र होतं. पुढे श्रीकृष्ण महाराज त्या रथावरती आरूढ आहेत, पाठीमागं अर्जुन आहे आणि ते चित्र दाखवलं, तुला चालकच व्हायचंय ना, असा चालक हो की ज्याची लगाम हातामध्ये आहे, ज्याची ज्या घोड्याची लगाम श्रीकृष्ण महाराजांच्या हातामध्ये आहे, असा चालक तू बन. कारण तुझ्या मनावरती ते नियंत्रण धरणार जे चालक होणं गरजेचं आहे. आज वासनेचं नियंत्रण त्यांच्या मनावरती आहे. आज त्यांच्यावरती काम, क्रोध, मद, मत्सर, माय जे काही आहे ते सर्व लगाम गोपालदादांनी त्यांच्या हातामध्ये धरलेली आहे. आणि म्हणून ही लगाम खऱ्या अर्थाने दर्शवण्याचं काम हे संत करत असतात, हे गुरुही करत असतात आणि योग्य दिशेकडे वाटचाल करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करतात. कारण प-, श्रीकृष्ण परमात्मा सांगतात की मामेकम शरणं व्रज, माझ्या एकट्याला शरण आला ना तुला इथून पतन नाही. कारण तू मला एकट्याला शरण ये, जेव्हा मला एकट्याला समर्पित अनन्यतेने तुझा तो त्याग तुझा जो त्याग आहे तो खऱ्या अर्थाने जर संन्यस्त धर्मामध्ये तुझ्या वाट्याला आला तर खऱ्या अर्थाने मी तुला इथून पतन होऊ देणार नाही. आणि म्हणून श्रीकृष्ण परमात्म्याला जर शरण जायचं असेल, अनन्य गतीने जर शरण जायचं असेल, कारण इथे भरपूर काही मंडळी वारकरी संप्रदायाची आहे, आपण खूप काही खूप दूरचा विचार करत नाही. मानवा संप्रदाय खूप मोठा विचार करतो, कारण हा कैवल्य गडाकडे जाण्याचा रस्ता आहे हे आम्हाला गुरु सांगतात. कारण पहा, आपण विचार करत असताना स्वर्गापुरता मर्यादित विचार करतो, परंतु तिथूनही कधीतरी आपल्याला परत येणं आहे. कारण संत म्हणतात, तया पुण्याची पावटी सरे, सवे चेंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारे मृत्यूलोकात. तुम्हाला परत या मृत्यूलोकामध्ये येणं आहे, कारण हे पुण्य संपल्यानंतर हे तुमचं या ठिकाणी येणं आहे. आणि म्हणून कुठेतरी यथार्थ भक्ती परमेश्वराची आपल्या जीवनातून घडता घडली पाहिजे, हा, अ, मनोदय या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय गोपालदादा हा संन्यस्त धर्मामध्ये त्यांनी पदार्पण केलेला आहे. त्यांना या ठिकाणी सर्वांच्याच गुरुबांधवांच्या वतीनं, सर्व आश्रमस्थ बांधवांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. या कार्याला लातूरून आलेली जी सद्भक्त मंडळी आहेत, अमर पाटील असतील, आबा पाटील असतील, हे सर्व मंडळी परमार्थ सेवक आहेत. त्यांनाही विनंती आहे की आपणही या धर्माकडे लवकर येण्याचा प्रयत्न करावा. जितकं होईल आपण या परमार्गाकडे येण्याची वाटचाल करावी आणि सर्वच बांधवांच्या वतीने त्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कारण वेळेचा अभाव या ठिकाणी आहे. तसेच कृष्णनाथ दादांनी जी संधी मला या ठिकाणी दिली त्या त्यांना खूप खूप मनस्वी असे धन्यवाद देतो आणि माझ्या आटोपलेल्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. धन्यवाद. प्रणाम. जय.
धन्यवाद दादा. या ठिकाणी वेळेमध्ये आपण या ठिकाणी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले. मला गोपाल आणि आमच्या मैत्रीवरती काही शब्द या ठिकाणी लिखाण केले ते मला सांगावेसे वाटतात, कारण की पुढीलही विचार आपल्याला या ठिकाणी ऐकायचे आहेत. आयुष्याच्या पाऊलवाटी मिळाली मैत्रीची खरी साथ ती, आयुष्याच्या पाऊलवाटी मिळाली खरी साथ ती, बालपणीच्या उंबरठ्यावर जमली गट्टी गोपाल आणि कृष्णाची. बालपणातून वर उडताना पंखे फुगली आता तरुणाईची, बालपणातून वर उडताना पंखे फुगली आता तरुणाईची, पण तरी ना आली मित्रतेत कटुता कधी आमच्या दोघांच्या विश्वासाची, आमच्या दोघांच्या विश्वासाची. उंच उंच भरारी घेऊ ठरविले होते आम्ही दोघांनी, उंच उंच भरारी घेऊ ठरविले होते आम्ही दोघांनी, गुरुवर्यांच्या आशीर्वचनाने अनुसरू स्वामींच्या वचनासी, अनुसरू स्वामींच्या वचनासी. झाले ते स्वप्न साच आजच्या या मंगल पावन दिनी, झाले ते स्वप्न साच आजच्या या पावन शुभ मंगल दिनी, शेवटी पसायदान मागतो स्वामींच्या चरणासी, न्यावे आम्हा आपुला आम्हाला आपल्या प्रेम प्राप्तीसी, न्यावे आम्हा दोघांना प्रेम प्राप्तीसी. यानंतर आपल्याला ज्यांचे विचार ऐकायचे आहेत असे परमपूजनीय दिशाधिष्ठित सात्विक मुनी दादाजी दादाजींना मी विनंती करतो आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यावे.